हाय, आम्ही खाली अ, स्वच्छ करणार आहेत आता. बायका खाली जमा झालेत, मी पण जाणार आहे. वारकरी यायचे त्यासाठी ही स्वच्छता सुरू आहे. सातारा जिल्ह्यातील चाफळ येथील दिंडी आपल्या भागात उतरते. त्या दिंडीतील वारकरी इतके छान पद्धतीने आपल्यासोबत राहतात, वागतात, जसं काही आम्ही त्याच त्यांच्याच दिंडीमध्ये त्यांच आलो आहे आणि आम्ही सगळे एकच आहे असं त्यांची वागणूक असते. प्रत्येक वेळी त्यांचा हरिपाठ इतका छान रंगवून जातो, आम्ही त्यांच्यासोबत पूर्ण हरिपाठ खेळतो. छान भारूड सादर करतात, कीर्तन सादर करतात, कीर्तन सांगतात, भजन छान पद्धतीने असतं त्यांचं, पूर्ण सांप्रदायिक पद्धतीने. अशा पद्धतीत त्यांचा छान सहवास आम्हाला घडतो आणि त्यांनी यायची आम्ही आतुरतेने वाट बघतो. त्यांनी संध्याकाळी जवळजवळ दहा ते अकराच्या दरम्यान येतात. आल्यानंतर एवढा उशिरा त्यांनी स्वच्छता करायची कशी, त्यामुळं आम्ही त्यांच्यासाठी थोडीफार आमच्याकडून पण सेवा म्हणून, आलेल्या वारकऱ्यांची सेवा म्हणून आम्ही ही थोडीफार मदत करतो. ते यायच्या आधी स्वच्छता करून ठेवतो, जेणेकरून त्यांना आल्यानंतर काही अडचण न पडता त्यांनी डायरेक्ट पाल टाकावे या उद्देशाने. त्यांची दिंडी येण्याची आम्ही आतुरतेने वाट बघतो, कारण थोडा उत्साह आम्हीच म्हणून असं नाही, पण प्र पंढरपुरातील जेवढे रहिवासी आहेत ते प्रत्येकजण वारकऱ्यांची आतुरतेने वाट बघतो. जसा दिवाळी सण असतो तशी ही आषाढी वारी असते, त्यामुळे आम्हाला आवडतं छान. फक्त आम्ही बायकाच म्हणून नाही, पण आमची लहान मुलं पण त्यात सहभागी झाले. माझा पियुष छान मदत करतो आहे, त्याला जमेल असं, त्याला जसं जो उपडता येते तसं गवत उपडतो आहे आणि ढिगारा घालते, दगड वगैरे गोळा करते, खडे गोळा करते. छान त्याची पण मदत झाली.
तिला काल कोणी भजनाला गेल्यावर नारळ आले.
आ
भजनाला गेल्यावर नारळ आले, नारळ दोन साडी दोन नारळाची कोतलाय, दोन नारळाची पाटी भरली.
वरच म्हणा लय मागले. ए, डोळ्यात माती येते तशी खुरप्याना. कागद खाली ठेवू का आता? गवताच्या खाली ठेवू.
हा.
तोंडात हात घालायचं नाही. ईशाचं काढावं तिला घ्या जरा.
मम्मी, दादाला आणि मला पैसे देऊन जाते.
हं.
ए?
बाबा म्हणतात का?
नाही, दादाला आणि मला पैसे देऊन जाते. हं? होय.
नाही नाही, सुरुवातीचं सुरुवातीचं आणि शेवटचं किती छान वाटतं. सु- सुरुवातीला किती घाण होतं व- गवत मोठं मोठं होतं. हा, आपण बी एकच दिवस बघतो ह्याला, आपण बी एकच दिवस ह्याला बघतोय. वारीची माणसं यायचं म्हणलं की एकच दिवस बघायचं, परत त्याला वर्षभर कोण बघत नाही ह्या जागेला. आपण इथे भा येतच नाही ना ह्या भागात, एवढा कशाला वापरचा प्रश्नच येत नाही. हा हम्म मग हातभार लावू लागलाय. लय बोलता होती.